हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिप किंवा मंथन परीक्षा यांना उपयुक्त असा महत्त्वाचा भाग, तो म्हणजेच मराठीचा अभ्यासक्रम नक्की काय आहे. तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इयत्ता चौथी की ज्याच्यामध्ये नव्याने स्कॉलरशिपची परीक्षा आता अंतर्भूत झालेली आहे आणि मग महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी इयत्ता चौथीसाठी मराठी विषयाला काही अभ्यासक्रम दिलेला आहे आणि ह्या अभ्यासक्रमाचं नीट वाचन झालं असेल, समज आली असेल तर तुम्हाला यावर आधारित प्रश्न सोडवताना अडचण येत नाही. त्यासाठी सुरुवातीला अभ्यासक्रम माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत, मराठी विषयाचा इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिपला नक्की अभ्यासक्रम काय आहे याच्यावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा, आता मराठीमध्ये आपल्याला काही घटक आहेत, जसे की पहिला घटक आहे आकलन. आता आकलन म्हणजे काय, तर आकलन या शब्दाचा अर्थ असा होतो की एखादा पॅरेग्राफ, एखादी कविता, एखादा संवाद वाचल्यानंतर तुमचं किती आकलन झालंय किंवा तुम्हाला तो पॅरेग्राफ किती समजला हे तपासण्यासाठी काही प्रश्न खाली दिले जातात आणि जर त्याची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित पटकन कमी वेळामध्ये सोडवत असतील तर नक्कीच तुम्हाला त्या पॅरेग्राफचं, त्या कवितेचं आकलन झालेलं असणार आहे. मग आता ह्या आकलन घटकावरती कोणकोणते उपघटक आहेत यावर देखील आपण चर्चा करूयात. पहिला जो उपघटक येतो तो आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न. एक साधारण तुम्हाला एक उतारा दिला जातो, म्हणजे एक पॅरेग्राफ दिला जातो आणि त्यावर आधारित खाली तुम्हाला चार किंवा पाच प्रश्न विचारतात आणि मग तुम्हाला काय करायचं असतं, तो पॅरेग्राफ नीट वाचलेला असेल तर तुम्हाला त्याची उत्तरं पटकन मिळून जातात. तर अशा प्रकारचा हा सोपा घटक आहे आणि त्यामध्ये विचारणारा उतारा हा देखील आपल्या चौथीच्या मुलांच्या बौद्धिक पातळीच्या लेवलचा असतो. त्यामुळे जर तुम्ही व्यवस्थित वाचन करत असाल, तुमच्याकडे वाचनाचं स्पीड असेल तर तुम्हाला यामधले पैकीच्या पैकी मार्क पडायला कुठेही अडचण येणार नाही. आता दुसरा घटक काय तो बघूयात. दुसरा उपघटक आहे कविता व त्यावर आधारित प्रश्न. आता कविता तुम्हाला दिली जाते आणि त्यावरून तुम्हाला तीन किंवा चार किंवा कधी कधी पाच देखील प्रश्न विचारतात. मग आता इथे काय, त्याची उत्तरं तुम्हाला तिथेच त्या कवितेमध्ये सापडतात. कदाचित कधी कधी समानार्थी शब्द असतात, कधी तुम्हाला यमक जोडायला सांगतात किंवा मग विरुद्धार्थी असतील किंवा त्या कवितेनुरूप तुम्हाला काही प्रश्न विचारतात. तर अशा प्रकारचे काही प्रश्न तुम्हाला कवितेवर आधारित असतात आणि हाही प्रश्न सोडवताना काही अडचण येणार नाही. जर तुमचं आकलन चांगलं झालं असेल, म्हणजे ती कविता तुम्हाला व्यवस्थित समजली असेल तर तुम्हाला नक्कीच उत्तरं त्यातली योग्य अशी शोधता येतात.
त्यानंतर तिसरा उपघटकावर आपण चर्चा करूया. तिसरा उपघटक आहे संवादावर आधारित प्रश्न. आता इथे काय असतं, तर तुम्हाला एक संवाद दिला जातो, दोन व्यक्तींमधला, दोन किंवा त्याच्यापेक्षा अधिक व्यक्तींमधला हा संवाद असतो आणि मग तुम्ही तो संवाद व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्या संवादावर आधारित काही प्रश्न विचारतात. जसे की संवादामध्ये किती पात्रांचा उल्लेख आहे किंवा कोण कुठली व्यक्ती कशाबद्दल बोलत आहे, अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्यासाठी आपल्याला संवादाचं आकलन होणं खूप महत्त्वाचं आहे. आता हा झाला आपला तिसरा उपघटक. आता आपण येतो चौथ्या उपघटकाकडे, तो म्हणजे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. आता सुसंगत वाक्यांचा परिच्छेद म्हणजे काय, तर इथे आपण बघणार आहोत एक तीन किंवा चार वाक्य देतात तुम्हाला, त्यांचा क्रम अनिश्चित असतो, म्हणजेच शेवटचं वाक्य हे सुरुवातीला देतील किंवा सुरुवातीचं वाक्य मध्येच कुठेतरी असतं. असे तीन किंवा चार वाक्य देतात आणि त्यावरून मग तुम्हाला प्रश्न असतो की ह्या योग्य क्रम लावून त्यातलं पहिलं वाक्य कोणतं असेल किंवा शेवटचं वाक्य कुठलं असेल किंवा मधलं वाक्य कोणतं असेल, अशा प्रकारचे प्रश्न हे उपघटक चार वरती विचारतात. त्यानंतर शेवटचा उपघटक येतो आकलनामध्ये, तो म्हणजे जाहिरातीवर आधारित प्रश्न. आता इथे काय करतात बघा, एखादी जाहिरात दिली जाते आणि मग त्या जाहिरातीमध्ये कदाचित आपण असं बघूयात की एखादं काय असेल, पुस्तकांचं प्रदर्शन असेल, मग तिथं दिलेलं असतं की सतरा वर्षाखालील किंवा अठरा वर्षाखालील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश असेल. मग त्यावरच आधारित तुम्हाला प्रश्न असतात की ते प्रदर्शन कुठलं आहे किंवा यामध्ये कोणाला प्रवेश मिळणार आहे, अशा प्रकारचे प्रश्न ती जाहिरात वाचल्यानंतर तुम्हाला त्याची उत्तरे मिळून जातात. आता आकलनाचा घटक इथे संपतो आणि तुमच्या लक्षात आलं असेल, आकलनामध्ये पैकीच्या पैकी मार्क जर घ्यायचे असतील तर तुम्हाला ती गोष्ट किंवा तो पॅरेग्राफ, ती कविता समजून घेणं खूप महत्त्वाचे. प्रत्येक वेळी तो प्रश्न वाचल्यानंतर पुन्हा पुन्हा पॅरेग्राफ वाचवण्यामध्ये वेळ नाही घालवायचा, तर आपल्याला सुरुवातीला काय करायचंय, तो पॅरेग्राफ नीट समजून घ्यायचा आहे आणि मग त्या प्रश्नांकडे जायचंय. आता ह्या घटकासाठी जो भारांश दिलेला आहे तो आहे चोवीस टक्के. ठीक आहे, तर इथे आपला पहिला घटक संपतो आकलनाचा. आता आपण जाऊयात दुसऱ्या घटकाकडे. दुसरा घटक काय आहे तो बघूयात आपण. बघा आता काय घटक आहे दुसरा, तर तो आहे शब्द संपत्तीवरील प्रभुत्व. आता शब्द संपत्तीवरील प्रभुत्व म्हणजे काय, तर इथे तुम्हाला काय माहिती पाहिजे, मराठीमधली व्होकॅब्युलरी किंवा मराठीमधला शब्दसंग्रह माहिती पाहिजे. ओके, मग जसं की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. आता समानार्थी शब्द म्हणजे काय तेही तुम्हाला माहिती. आईला आपण माता म्हणतो, जननी म्हणतो. आता हे समानार्थी शब्द तुमच्या चौथीच्या बौद्धिक पातळीप्रमाणे तुम्हाला ते माहीत असणं आवश्यक आहे. एक साधारण शंभर समानार्थी शब्द जरी तुम्ही तयार केले तरी तुम्हाला यातले प्रश्न सोडवायला अडचण येणार नाही.
ठीक आहे. त्यानंतर दुसरा उपघटक जो येतो तो आहे विरुद्धार्थी शब्द. बघा आता विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय, समजा उंच बुटका, तर इथे तुमची शब्दसंपत्ती वाढते, बरोबर आहे का? किंवा शब्दसंपत्तीवर आधारितच हे प्रश्न आहेत. तुमची जेवढी शब्दसंपत्ती जास्त तेवढे इथे या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळत जातील आणि तुमचे मार्क पण वाढत जातील. त्यानंतर समूहदर्शक शब्द. आता समूहदर्शक शब्द म्हणजे काय, तर ठराविक समूहाला एक आपण नाव देतो. जसं की पक्ष्यांचा जो समूह असतो त्याला आपण काय म्हणतो, थवा असं म्हणतो, बरोबर आहे. मग या समूहदर्शक शब्दांची नावं तुम्हाला माहीत असली पाहिजे. त्यानंतर चौथा उपघटक येतो शब्द समूहाबद्दल एक शब्द. आता शब्द समूहाबद्दल एक शब्द म्हणजे काय, तर चार रस्ते एकत्र येतात असे ठिकाण. आता या ठिकाणाला आपण काय म्हणतो, चौक म्हणतो. म्हणजे याचं उत्तर आलं चौक. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर पुढचा उपघटक येतो अलंकारिक शब्द. आता अलंकारिक शब्द म्हणजे काय, तर एखादं वाक्य जे आहे ते साध्या पद्धतीने म्हणण्यापेक्षा आपण काय करतो, एखाद्या गोष्टीची उपमा देतो किंवा ते वाक्य अधिक आकर्षक बनवण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्यासाठी जे शब्द वापरतो त्यालाच आपण काय म्हणतो, अलंकारिक शब्द म्हणतो. मग अलंकारिक शब्द कुठले जरी एखादा दिला असेल तर तो शब्द कुठला, अशा प्रकारचे देखील प्रश्न या घटकामध्ये विचारले जातात. त्यानंतर शब्दसंपत्तीवरील प्रभुत्वामध्ये पुढचा उपघटक येतो तो म्हणजे जोड शब्द. आता जोड शब्द हा शब्द आपल्यासाठी किंवा हा प्रकार आपल्यासाठी नवीन नाहीये. दुसरीमध्ये झालंय, तिसरीमध्ये झालेलं आहे आणि चौथीमध्ये तुम्हाला नव्याने काही शब्दांची प्रॅक्टिस करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला जोड शब्दामधले मार्क मिळण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही. आता यानंतरचा पुढचा उपघटक येतो तो म्हणजे शब्दकोडी. आता शब्दकोडी म्हणजे काय, तर मराठीमध्ये जे कोडी असतील त्याचं उत्तर तिथेच कुठेतरी दडलेलं असतं. अशा कोड्यांवर आधारित देखील तुम्हाला शब्दसंपत्तीवरील प्रभुत्वमध्ये प्रश्न पडतात. त्यानंतर आठ नंबरचा उपघटक आहे तो म्हणजे एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. आता एकच शब्द आहे पण त्याचे अर्थ वेगळे. जसे की उदाहरण देते मी तुम्हाला, अंक. आपण ज्यावेळेस मराठीमध्ये अंक म्हणतो त्यावेळेस त्या अंक या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक असा अर्थ होतो की अंक म्हणजे आकडे, म्हणजे जसे की एक, दोन, तीन असे शंभर पर्यंत दोनशे पर्यंत जे अंक आहेत म्हणजेच आकडे, असा त्याचा एक अर्थ होईल. आणि दुसरा अर्थ होतो अंकचा समानार्थी शब्द आहे मांडी, बरोबर आहे. म्हणजे अंक या शब्दाचे दोन अर्थ निघाले, मांडी आणि दुसरा शब्द आहेत आकडे, की जे आपण नंबर्स यूज करतो ते. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या प्रश्नाला आपण काय म्हणतो, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. तर यावर आधारित देखील तुम्हाला प्रश्न विचारतात. मग यासाठी तुम्हाला त्या प्रकारचा शब्दसंग्रह असणं आवश्यक आहे. ठीक आहे.
आता आपण पुढे जाऊयात नवव्या उपघटकाकडे आणि नववा उपघटक आहे अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. आता तुम्हाला काय केलं जातं, अक्षरं दिली जातात, त्यांचा क्रम उलटा सुलटा असेल तो योग्य क्रम करायचा आणि त्यावरनं एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. ठीक आहे, तर हा झाला आपला नववा उपघटक. आता आपण येतो दहाव्या उपघटकामध्ये. दहावा उपघटक काय आहे तो बघूयात आपण. बघा आता दहाव्या उपघटकामध्ये पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द किंवा ध्वनिदर्शक शब्द. आता याचा अर्थ पण समजून लगेच घेऊयात. पिलूदर्शक म्हणजे काय, तर वाघाच्या पिलाला आपण काय म्हणतो, मांजरीच्या पिलाला म्हणतो काय, गाईच्या पिलाला काय म्हटलं जातं. तर प्रत्येकासाठी एक पर्टिक्युलर शब्द वापरतो आपण, तर ते शब्द तुम्हाला माहिती पाहिजेत. त्यानंतर घरदर्शक शब्द. घरदर्शक म्हणजे काय, तर उदाहरणार्थ गाई गोठ्यात राहते, घोडा तबेल्यामध्ये राहतो, तर असे त्यांचे घरदर्शक शब्द देखील तुम्हाला माहीत असले पाहिजेत. ध्वनिदर्शक शब्दामध्ये प्रश्न असे पडतात की काय, माकडांचा कसा आवाज येतो, सापाचा आवाज कसा असतो, त्याच्यानंतर पक्ष्यांचा आवाज कसा असतो किंवा चिमण्यांचा आवाज कसा असतो, तर चिमण्यांचा चिवचिवाट, बरोबर आहे का, सापाचे फुतकारणे, अशा प्रकारचे जे शब्द आहेत म्हणजे ध्वनिदर्शक शब्द तुम्हाला माहीत असले पाहिजेत. तर इथे आपला संपतो दहा नंबरचा उपघटक, तो म्हणजे पिलूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द आणि ध्वनिदर्शक शब्द. आता त्यानंतर अकरा नंबरचा जो घटक येतो तो म्हणजे म्हणी. आता म्हणी म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती. म्हणी म्हणतो किंवा म्हणी आपण जेव्हा सांगतो तर ॲक्च्युली हे एक अलंकारिक वाक्य असतं. थोड्याच शब्दांचा वापर करून किंवा मोजक्याच शब्दांचा वापर करून छोट्या वाक्यामध्ये खूप मोठा अर्थ सांगण्याची पद्धत किंवा ते जे वाक्य असतं त्यालाच आपण म्हणी म्हणतो. मग तुमच्याकडे म्हणींचा संग्रह असला पाहिजे. ठीक आहे. आता असं नाही की एका दिवसामध्ये बसला आणि शंभर म्हणी पाठ केल्या. तुम्ही रोज दहा दहा वीस वीस तीस तीस अशा म्हणींचा सेट लावा आणि त्याची फक्त प्रॅक्टिस किंवा ते आपल्या नजरेखालून जाऊ द्या, म्हणजे तुमचे म्हणी ॲटोमॅटिक इथे पाठ होऊन जातात. त्यानंतर पुढचा उपघटक येतो वाक्प्रचार. आता वाक्प्रचार म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाचा समूह जो असतो तो शब्दाचा समूह आहे तसा त्याचा अर्थ न घेता आपण काय करतो तर त्याचा दुसरा अर्थ वापरतो किंवा त्याचा दुसरा अर्थ खरं तर महत्त्वाचा असतो, त्यालाच आपण वाक्प्रचार म्हणतो. आता उदाहरण एक सांगायचं म्हटलं तर बघा, डोक्यावर घेणे असा आपण जेव्हा शब्द म्हणतो की याने याला डोक्यावर घेतलेलं आहे. आता डोक्यावर घेणे म्हणजे काय, तर प्रत्यक्ष आपण खांद्यावर किंवा डोक्यावर त्याला उभं करत नाही, तर या शब्दाचा अर्थ असा होतो डोक्यावर घेणे म्हणजे अतिलाड केणे.
अतिलाड करणे. ठीक आहे, तर मग याचा यालाच आपण काय म्हणतो, वाक्प्रचार म्हणतो. मग वाक्प्रचारांचा संग्रह देखील तुमच्याकडे असला पाहिजे, कारण यावर तुम्हाला प्रश्न विचारतात. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपला दुसरा घटक संपलेला आहे, शब्द संपत्तीवरील प्रभुत्व. आणि या शब्दसंपत्तीवरील प्रभुत्वासाठी किती भारांश निर्धारित केलेला आहे, तर चाळीस टक्के भारांश निर्धारित केलेला आहे. मराठीचा पेपर पन्नास मार्कांचा असेल तर याचा भारांश किती येणार टक्केवारीमध्ये, मग वीस टक्के येईल. आणि मग वीस टक्के म्हणजे तुम्हाला एक साधारण काय असणार आहे, तर याच्यावरती सगळे मिळून साधारण दहा प्रश्न असू शकतील. ठीक आहे, तर आता आपण इथे दुसरा उपघटक किंवा दुसरा शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व हा भाग संपल्यानंतर आपण येतो तिसऱ्या घटकामध्ये. आणि तिसरा घटक आहे तो म्हणजे कार्यात्मक व्याकरण. आता कार्यात्मक व्याकरणचा अर्थ काय होतो, तर इयत्ता चौथीसाठी जो मराठीच्या पुस्तकामध्ये किंवा तिसरीमध्ये जे व्याकरणाचे भाग होऊन गेलेले आहेत त्यावरच तुम्हाला प्रश्न विचारतात. मग कुठले कुठले प्रकार करणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, तर पहिला उपघटक आहे तो म्हणजे वर्णमाला. आता वर्णमाला म्हणजे काय, तर तुम्हाला किमान अ ते ज्ञ पर्यंत मुळाक्षरे, त्यांचा क्रम माहिती असला पाहिजे, चौदा खडीचा क्रम माहिती असला पाहिजे. ह्या बेसिक गोष्टीत की जे आपण लहानपणापासून किंवा आपण म्हणू शकतो लहान गटापासून शिकतो, त्यामुळे वर्णमालेवर आधारित प्रश्न सोडवताना काही अडचण येणार नाही. त्यानंतर दुसरा उपघटक आहे शब्दकोशाप्रमाणे शब्दांचा क्रम लावणे. आता शब्दकोश म्हणजे काय, तर इंग्रजीमध्ये आपण त्याला डिक्शनरी म्हणतो. मग डिक्शनरीमध्ये एखादा शब्द जर शोधायचा असेल तर डिक्शनरी बघण्याचे काही नियम आहेत. जसे की काय, तर डिक्शनरीमध्ये सुरुवातीला ए या लेटरपासून होणारे शब्द तुम्हाला मिळतील. आता ही डिक्शनरी आपल्याला मराठीसाठी वापरायची, म्हणजेच तुम्हाला पहिल्यांदा अ चे शब्द मिळतील. मग आता अ नंतर झाल्यानंतर पुन्हा काय असेल, जर सगळ्या दोन्ही शब्दांमध्ये अच असेल तर आपण पुढच्या अक्षराचा विचार करतो, बरोबर आहे का? अशा प्रकारे तुम्ही डिक्शनरीच्या नियमाचा वापर करून यावर आधारित प्रश्न आरामात सोडवू शकता. त्यानंतर तिसरा उपघटक येतो शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जातीमध्ये तुम्हाला चार जातींचा अभ्यास करायचा आहे, त्या म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आता मी एक छोटंसं वाक्य सांगते बघा, काय तर राजीवला, बघा राजीवला पिकलेला आंबा आवडतो. ठीक आहे, राजीवला पिकलेला आंबा आवडतो. आता यामध्ये राजीव म्हणजे काय आलं, एखाद्या व्यक्तीचं नाव आलं म्हणजेच ते नाम आहे.
त्याच्यानंतर आंबा आवडतो, बरोबर आहे ना, पण कसा? पिकलेला आवडतो. मग पिकलेला हे विशेषण आलं आणि क्रियापद म्हणजे काय? आवडतो हे त्याचं क्रियापद आलं. आता प्रत्येक वेळी आपण राजीव राजीव म्हणणार नाही, तर आपण तिथे पुढे काय म्हणतो? तो इयत्ता चौथीमध्ये शिकतो. मग इथे काय केलं तर प्रत्येक वेळी राजीव हा शब्द वापरण्याऐवजी मी तो असा शब्द वापरला. मग तो म्हणजेच काय असतं? सर्वनाम असतं. म्हणजे तो, ती, त्या, त्याचं, तिला, ओके ना. तर याला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. तर ह्या चार शब्दांच्या जातीचा अभ्यास करा, कारण तुम्हाला यावर आधारित प्रश्न असणार आहेत. तुम्हाला चार शब्द देतील आणि त्यावर विचारतील की यातील क्रियापद कुठले आहे किंवा यामधलं विशेषण कुठलं सांगू शकाल, बरोबर आहे. तर सोपे प्रश्न आहेत, फक्त तुमची कन्सेप्ट क्लिअर होणं महत्त्वाचे. आता ह्यानंतर पुढचा उपघटक जो येतो तो आहे लिंग, वचन आणि काळ. आता आपण बघूयात लिंग म्हणजे काय. तर बघा, लिंग तीन प्रकारचे लिंग आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. मग यामध्ये तुम्हाला कळालं पाहिजे तो टेबल म्हणजे काय असणार आहे? पुल्लिंग, ती वही स्त्रीलिंग, ते झाड नपुसकलिंग, बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात त्या वस्तूच्या मागं तो लावला तर पुल्लिंग, ती लावलं तर स्त्रीलिंग आणि ते लागल्यानंतर ते जर व्यवस्थित ऐकताना वाटत असेल तर ते नपुसकलिंग असते. त्यानंतर पुढचा उपघटक येतो वचन. आता वचनाचे दोन प्रकार आहेत, एक वचन, अनेक वचन किंवा एक वचन आणि बहुवचन असं आपण म्हणतो. मग एक वचन म्हणजे एकटी वस्तू असेल तर एक वचन, अनेक वचन म्हणजे एकापेक्षा जास्त वस्तू असेल तर त्याला आपण म्हणतो अनेक वचन. उदाहरण बघा, पुस्तक, पुस्तके. पुस्तक म्हटल्यानंतर एकच पुस्तक असणार आहे आणि पुस्तके म्हटल्यानंतर काय असणार आहेत? एकापेक्षा जास्त पुस्तक असतील. वही, वह्या. वही म्हणजे एकच वही आणि ज्यावेळेस मी वह्या म्हणते, वह्या मला तपासायला द्या, याचा अर्थ काय असणार आहे? एकापेक्षा जास्त वह्या मला द्यायच्या आहेत, बरोबर. त्यानंतर पुढचा उपघटक येतो काळ. आता काळ तीन प्रकारचे आहेत, बरोबर आहे, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. यातले तुम्हाला फक्त सोपे प्रकार किंवा पहिले जे प्रकार आहेत उपप्रकारामधले तेवढेच तुम्हाला विचारतात. त्यामुळे काळाबद्दल जास्त काही अभ्यास करायची गरज नाही, सगळेच्या सगळे काळ तयार करायची गरज नाही, फक्त प्रत्येक काळाचे पहिले प्रकार तुम्ही व्यवस्थित करा. त्यानंतर विरामचिन्हे. आता बघा, शुद्ध लेखनाच्या नियमांमध्ये आपल्याला विरामचिन्हांचा वापर करावा लागतो. त्यामुळं आपल्याला पूर्णविराम कधी द्यायचा, स्वल्पविराम म्हणजे काय असतो, अवतरण चिन्ह म्हणजे काय असतं, प्रश्नचिन्ह कधी वापरतो, हे थोडेफार नियम आपल्याला माहिती पाहिजेत. एखादं वाक्य दिलं असेल तर त्या वाक्यामध्ये कुठलं विरामचिन्ह आलेलं आहे ही माहिती असली पाहिजे किंवा कुठलं विरामचिन्ह आपण देऊ शकतो याबद्दल देखील तुम्हाला नियमांची माहिती असली पाहिजे. तर तुम्हाला विरामचिन्हावर आधारित प्रश्न सोडवताना अडचण येणार नाही.
त्यानंतर पुढचा पा पॉईंट येतो आपला किंवा पुढचा उपघटक येतो वाक्याचे भाग. आता एखादं वाक्य असेल तर त्या वाक्यामध्ये उद्देश असतं, विधेय असतं किंवा वाक्याचे छोटे छोटे भाग असतात, ते भाग तुम्हाला ओळखायचे आहेत. त्यानंतर पुढचा उपघटक आहे शुद्ध अशुद्ध शब्द. आता इथे काय केलं जातं बघा, एखादा शब्द आहे आशीर्वाद. आशीर्वादमध्ये कदाचित काही शब्दामध्ये पहिली वेलांटी असेल, काही शब्दामध्ये दुसरी असेल, काहीमध्ये रफार व वर दिला असेल, काहीमध्ये श वर दिला असेल, तर त्यातला योग्य असा शब्द शोधा किंवा अशुद्ध शब्द शोधा, यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारला जातो. त्यानंतर प्रत्येक घटित आणि उपसर्ग घटित शब्द लिहा. आता प्रत्येक घटित म्हणजे प्रत्यय लावल्यानंतरचे जे काही शब्दामध्ये बदल झालेले आहेत ते शब्द तुम्हाला शोधायचे असतात किंवा उपसर्ग घटित केलेले शब्द कोणते आहेत यावर आधारित देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर इथे आपला तिसरा घटक संपला, तो म्हणजे कार्यात्मक व्याकरण. आता आपण येतोय शेवटच्या घटकाकडे की ज्याचं नाव आहे भाषाविषयक सामान्य ज्ञान. आता भाषाविषयक सामान्य ज्ञान म्हणजे काय, तर आपली भाषा मातृभाषा कुठली आहे, मराठी. आपल्या अभ्यासामध्ये प्रथम भाषा देखील मराठी आहे. मग ही जी आपली मराठी भाषा आहे या मराठी भाषेमध्ये जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा मराठी भाषेसंदर्भात काही व्यक्तींची नावं जोडली आहेत तर त्यांची नावं आपल्याला माहिती पाहिजेत, त्यांची टोपण नावं माहिती पाहिजेत, बरोबर आहे. किंवा लेखक आपल्या मराठीमध्ये जे प्रसिद्ध होऊन गेलेत त्यांचं पूर्ण नाव काय, किंवा त्यांनी कोणती कादंबरी लिहिली, कोणता ग्रंथ लिहिलेला आहे, एखादी कवी असेल, कवयित्री असेल तर त्यांनी कोणत्या कविता रचलेल्या आहेत याबद्दल तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. कारण आपल्याला मराठीचा पेपर द्यायचा आहे, याचा अर्थ मराठीमधील प्रसिद्ध लेखक, कवी किंवा त्यांनी लिहिलेली ग्रंथ, त्यांनी लिहिलेली वेगवेगळी पुस्तकं यांची नावं तुम्हाला माहिती पाहिजेत. तसंच बऱ्याच वेळा काय होतं, मोठे कवी जे असतील किंवा एखादा कवी किंवा लेखक असेल ते काय करतात, नाव बदलून लिखाण करतात किंवा टोपण नाव घेतात आणि लिखाण करतात. मग तो व्यक्ती कोण आहे टोपण नाव घेतलेला, त्याचं नाव देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ठीक आहे. आता याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळे खेळ आहे किंवा आपले महाराष्ट्रामधले खेळाडू आहेत की ज्यांनी तो एखादा पर्टिक्युलर खेळ गाजवला असेल तर त्या खेळाचं नाव, खेळाडूचं नाव तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याचबरोबर दिनविशेष. दिनविशेष म्हणजे काय, तर मराठी दिन कधी असतो, विज्ञान दिन कधी असेल, त्याच्यानंतर पुन्हा आपण योगा दिवस कधी साजरा करतो, बरोबर आहे का, क्रांती दिन कधी असेल, तर अशा प्रकारचे जे महत्त्वाचे दिवस आहेत किंवा शिक्षक दिन कधी असतो, तर हे दिवस कुठल्या दिवशी येतात किंवा कुठल्या महिन्यात किती तारखेला आहेत याबद्दल देखील तुम्हाला माहिती असली पाहिजे. आता पुढचा घटक जो येतो म्हणजे भाषाविषयक सामान्य ज्ञानमध्ये विविध पुरस्कारांवर देखील प्रश्न विचारतात. आता विविध पुरस्कार म्हणजे काय, तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्र शासनाकडून वेगवेगळे पुरस्कार दिले जातात, बरोबर आहे. मग आता ह्या पुरस्कारांबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे किंवा कोणाला पुरस्कार मिळालेला आहे, कुठल्या वर्षी मिळालेला आहे, बरोबर आहे का, तर तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता इथं एवढंच फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका, तर आपल्याला सगळेच पुरस्कार म्हणजे अगदी आपल्या देशपातळीवरती महत्त्वाचे जे पुरस्कार आहेत त्याबद्दल माहिती असली पाहिजे, म्हणजे तुम्हाला यावरच्या प्रश्नांची उत्तरे सोडवता येईल. आता ह्याबरोबरच तुम्हाला पदवी आणि किताब म्हणजे काही व्यक्ती जसे की बाळ गंगाधर टिळक यांना आपण कुठली पदवी देतो, लोकमान्य, बरोबर आहे का. महात्मा गांधी, महात्मा गांधी म्हणजे त्यांना कुठली पदवी दिलेली आहे, महात्मा अशी दिलेली आहे. या ज्योतिराव फुले या समाजसुधारकांना कुठली पदवी दिलेली आहे, महात्मा पदवी दिलेली आहे, बरोबर आहे का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कुठली पदवी दिली आहे, महामानव. तर यांना ज्या पदव्या दिल्यात किंवा त्यांना जे वेगवेगळे किताब दिलेले आहेत त्यांची नावं देखील आपल्याला माहीत असली पाहिजेत. तर बघा मित्रांनो, जर एवढ्या चार घटकांचा अभ्यास तुम्ही जर व्यवस्थित केला, कोणते कोणते घटक बघितले बघा, आकलन, शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, त्यानंतर कार्यात्मक व्याकरण आणि भाषाविषयक सामान्य ज्ञान, या घटकांचा जर अभ्यास तुमचा परफेक्ट झाला तर तुम्हाला इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप पेपरमध्ये मराठीच्या पेपर सोडवताना कुठल्याही अडचणी येणार नाहीत आणि तुम्ही जास्तीत जास्त मार्क मराठी विषयामध्ये घेऊ शकता. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला अभ्यासक्रम माहिती असणं आवश्यक आहे. यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.